कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण सिद्धेश्वर मंदिराकडे आलेलो आहे. बघा तर मग किती सुंदर असा परिसर आहे मैत्रिणींनो. बघा किती छान असं मंदिर आहे. बघितलं तर किती छान असं वाटतंय. बघा तर मैत्रिणींनो, चॅनलला आमच्या नवीन असाल तर सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. बघा तर मग आता चाललेली आहे मी दर्शनाला. बघा संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळं खूप छान वाटते बघा मैत्रिणींनो. वातावरण पण खूप छान असं आहे. बघा आभाळ पण आलेला आहे, त्याच्यामुळे छान वाटत आहे. पायऱ्या पण जरा भरपूरच आहेत बघा मैत्रिणींनो. बघा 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 भरपूर गर्दी पण आहे, काही लोक जातात. बघा तर मग किती छान वाटायला लागलेलं आहे. आहे वेळ तर म्हणलं चला जाऊन येऊया म्हणलं. सोमवारी ती पण भरपूर गर्दी असते ना. किती सुंदर असा परिसर आहे बघा. वातावरण पण आहे बघा. घंटीचा पण आवाज कसा येत आहे हळूवार बघा. किती प्रसन्न असं वाटतंय बघा. तुम्हाला पण हे मंदिर बघून व्हिडिओ मध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. बघा खाली जाणार आहोत आपण, नदी आहे खाली. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा किती छान असं वाटायला लागले मैत्रिणींनो, मस्त असं वाटतंय बघा. बघा किती सुंदर असं वाटायला लागलेलं आहे. किती छान अशी नदी आहे बघा. बघा किती छान असं वाटायला लागलेलं आहे.
सांगायचं कोण होतं? आमच्या सांगून काय करायचं?
बघा महादेवाचं मंदिर पण खाली पाण्यात बुडलेलं आहे बघा. तर मग बघा सूर्य पण कसा असा मावळायला लागलेला दिसत आहे बघा. तर मग बघा किती मोठी नदी आहे, छान वाटते ना पाण्याकडे बघून. बघा आणि इथं भरपूर लोक फोटो पण काढतात बघा, कारण की असं छान फोटो वगैरे निघतात ना बघा. बघा इथं वड्डी पण आहे बघा.
दांडा मोडला होता सकाळ बंद आहे. दांडा आता नीट करून आलो. तुम्हाला पाटील पाटील मला काय? चल म्हणलं आपलं. धर धर कडेला धर, कडेला वडून धर, वडून धर, वडून धर,
ए जावा तुम्ही पाच जण चौघ तुम्ही जावा.
वडून धर. दांडा लावून दांडा मोडशील हाय ती अजून पुन्हा. हा तुमच्या तर बसू का त्याला?
लवल्या
उलटा कसा टाकलाय दांडा?
ए लवल्या किती
ती दांडा डावीकडे टाक, डावीकडे.
बघा आता काही जण वड्डीत पण बसायला लागलेत आणि खूप छान वाटतं बरं का वड्डीत बसल्यानंतर.
ती डावीकडे टाक, डावीकडे.
बघा आता काही तर आता वड्डीत बसायला लागलेत आहेत.
किती
तुम्ही जावा, जेणे गेलं ते सगळे जावा, आपण नको जाऊ.
म्हणून तेच म्हणलं मी.
ए, असल्याशी आपण फोटो काढू.
मी खाली पाय बसले ना, सांभाळून जावा.
हा तू जा की मग.
हा जातो. किती जण राहिले? किती राहिले?
आम्ही चौघं नाही येत, तिघं जाऊन आलोय.
तिघं नाही.
हा
आमचे तिघं
जाऊन आलो की आम्ही.
आली.
हळू जावा, ते तिला धर रे सुमित, पुढे जा.
ठीक आहे, खाली पाय ठेवू नको अजिबात.
आज शेवाळ घसरते हा पाय खाली.
हे पाय खाली स्लिप होता, हळू जा.
फोटो काढू की.
ए लगा इचरी का पैसे दे.
बसा की तुम्ही पण.
जाऊन आलो की आम्ही.
हा, बसा, जाऊन येऊ, बसा. चला या, बसा
बघा ताई पण असं पाय धुवायला लागलेले आहेत बघा मैत्रिणींनो. बघा शुद्ध असं वाटतं हे पाणी घेतल्यानंतर हातात.
बसा.
बघा
अहो, हा आम्ही काळजी करू नका.
बघा मैत्रिणींनो, मी पण जरा असं पाय धुत आहे, त्याच्यामुळं खाली आत जरा उतरलेले आहे.
काय ते आपल्या वटीत आहे, जॅकेट बिकेट आहे. काय तुम्ही त्याचा विचार करताय?
बघा ओढीत बसलेत बघा ताई.
मी इथं बसतो पुढं.
चला चला चला, बसा तुम्ही.
ओढीत बसल्यानंतर पण खूप छान वाटतं बघा.
येता पाण्यात काय?
ए
नाही नाही, पुढे या, पुढे या.
पुढे बघा, घोड्यापाशी बघा, घोड्यापाशी घोड्या.
बॅलन्स करा. मध्ये बस, मध्ये बस, ए मध्ये बस दोघं, ए मध्ये बस. जाशील कडेला.
बघा आता भाऊ नाव चालू करायला लागलेले आहेत.
तयार करायला गेलता, तयार करून आणली, तयार करून आणली.
असं होय.
मोडलं काय करायचं मोडलं.
नाव किती हळूवारपणे जात आहे बघा तर मग मैत्रिणींनो. आमचे रोजचे व्हिडिओ बघत जावा व कमेंट टाकत जावा व व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा नाव असे हळूवारपणे चाललेले आहे आणि सगळ्या ताई खूप एन्जॉय करत आहेत नावेत बसल्यामुळे. बघा सेल्फी पण घेत आहेत.
जम्पिंग मध्ये बसू.
हो हो ताई, काळजी तर नक्कीच घेतो. बघा नाव अशी लांब अशी गेलेली आहे बघा तर मग. चला मग आता आता आपण मंदिराकडे जाणार आहोत. ए बाई, ए बाई, जरा मोबाईल धर तिकडं. कुठं?
आलो इकडे महादेवाला. अचानक झाला कार्यक्रम.
चला
अचानक आलो हो. पंढरपूरमध्ये आलो इकडे. बापू भेटले, बापूने आणलं इकडे.
बापून आणलं.
मी आणलं इकडे आणला.
बापू
मी आणलंय बोला, ओळखलं का? राम राम राम.
हा. विजू पाटील, बापू विजू पाटील.
नमस्कार.
नको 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 नको.
दर्शन झाल्यावर
थांब की जरा.
आरती चालू आहे. होय, होय, कुठं आहे?
खाली गेला. ये तू खाली.
चालेल.
तू खाली ये ग. तू खाली ये. ते ना चांगलं निघत नाही. तू खाली ये.
देख, यहाँ से अच्छा नहीं दिखता. दिखता दिखता है. देखो इधर.
हा.
इधर साइकिल निकालना है.
आणि बाई, हा, लाईव्ह आहे, लाईव्ह. Thank you. हा. बघा मैत्रिणींनो, आपण आतमध्ये जाणार आहोत आता.
सोडत नाही का साडू येतं?
बघा ताई आणि भाऊ कशी सेल्फी काढत आहेत. बघा आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. बघा हा नंदी आहे. बघा गर्दी पण आहे जराशी.
नहीं है मत सही है.
असं पाया पडते.